स्वामी चरित्र सारामृत अध्याय 14वा. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 14वा याबद्दल जाणून घेणार आहोत. श्री स्वामी कृपेमुळेच या ग्रंथाचे 13 अध्याय पूर्ण होऊ शकले. आता त्याच कृपेच्या बळावर हा 14वा अध्याय वदवून घ्यावा अशी विनंती श्री स्वामी चरणी करून ग्रंथकार अध्यायाला प्रारंभ करतात. श्री स्वामींची भक्ती कशी करावी असे प्रश्न अनेक भक्तजन ग्रंथकारांना करत असत. तेव्हा या अध्यायातून ग्रंथकारांनी त्याची उत्तरे दिली आहेत व भक्ताच्या मनातील शंकाचे, समस्याचे निरसन केले आहे. भक्ती साधना व उपासना कशी करावी याबद्दल माहिती दिली आहे. सकाळी उठून आधी श्री स्वामींचे स्मरण करावे. त्यानंतर शुद्ध मनाने सर्व नित्यकर्मे आटपून आसनावर बसावे. श्री स्वामींची मनोभावे पूजा करावी. एकाग्र चित्ताने श्री स्वामींना स्नान घालावे. हिना अत्तर लावून चंदनाचा लेप लावावा. सुगंधी चाफ्याची फुले श्री स्वामींच्या आवडीची, त्यामुळे ती वाहावी. चाफ्यांची फुले उपलब्ध नसतील तर कोणतीही फुले अर्पण करू शकता. धूप, दीप, नैवेद्य आणि तांबूल वाहून श्री स्वामी पुढे दक्षिणा ठेवावी. श्री स्वामींना नमस्कार करून नामस्मरण व प्रार्थना स्तोत्र म्हणावे. शक्य असल्यास श्री स्वामींची सहस्रनामावली उच्चारून विविध गुणविशेषांनी व वैशिष्ट्यांनी नटलेल्या श्री स्वामींच्या अवतार कार्याची भजने गावीत. श्री स्वामींच्या चरणी मस्तक ठेवून आपल्या कुटुंबियाचे व समाजाचे स्वास्थ्य उत्तम राहावे व सर्व कार्य पूर्णत्वास यावी याकरता प्रार्थना करावी. दरवर्षी दर गुरुवारी उपोषण करावे आणि प्रदोष समयी उपोषण सोडावे व श्री स्वामी पूजन करावे. त्यामुळे चित्त व बुद्धी सदृष्ट होते. जपध्यान करावे. तसेच मानस पूजाही श्री स्वामींना प्रिय आहे. आपण श्री स्वामी भक्त आहोत याचा कधीही अहंकार बाळगू नये. जे दांभिक भक्ती करतात त्यावर श्री स्वामी समर्थ कसे बरे प्रसन्न होतील? जे भक्त शुद्ध चित्ताने व मनापासून भक्ती करतात तेच भक्त श्री स्वामींना प्रिय आहेत.
ग्रंथकर्त्याने या अध्यायात श्री स्वामी सेवा कशी करावी याबद्दल सांगून या 14व्या अध्यायाची समाप्ती केली आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सोबतच आम्ही आपणासाठी मूळ स्वामी चरित्र सारामृताचा अध्याय 14वा देत आहोत. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अघशमना, जय जयाजी परमपावना, दीनबंधो जगद्गुरु. प्रातकाळी उठोन आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामी चरण, शुद्ध मन करोनी. प्रातकर्मे आटपोनी, मग बैसावे आसनी, भक्ती धरोनी स्वामी चरणी, पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करोनी मन, घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावून, सुवासिक कुसुमे अर्पावी. धूपदीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध, अर्पावे नाना खाद्य, नैवेद्याकारणे स्वामीच्या. षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून, धूपदीपारती अर्पून नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघहरणा, परात्परा कैवल्य सदना, ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा, लोकपाला सर्वेशा, अनंत ब्रह्मांडाधीशा, वेदवंद्या जगद्गुरु. सुखधाम निवासिया, सर्वसाक्षी करुणालया, भक्तजन तारावया, अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन, तू आकाश तू जीवन, तूची वसुंधरा पूर्ण, चंद्र सूर्य तूची पै. तू विष्णू आणि शंकर, तू विधाता तू इंद्र, अष्टदीपालदी समग्र, तूच रूपे नटलासी. करता आणि करविता, तूच हवी आणि होता, दाता आणि देवविता, तूच समर्था निश्चय.
जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र, तुझलागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण, ज्ञाता आणि ज्ञान तूची एक विश्वेशा. वेदाचाही अर्क चाचरे शास्त्र तेही नावरे, विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती, सहस्रमुखही निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था, कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतुकी प्रार्थना अनावी जी आपुल्या मना, कृपा समुद्री यामिना आश्रये दीजे सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन, इहलोकी सौख्य देवोन परलोक साधन करावे. दूरस्थ हा भवसागर त्याचे पावावया पैलतीर, त्वन्नामचरणी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना, भ्रांती भुली नाना न बाधोन तुझ्या कृपे. कीर्ती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन, अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रगटोपये. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो, सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयीची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम, तेने होवो हा सुगम दुर्गम जो भवपंथ.
व्यवहारी वर्तता न पडे भ्रांती चित्ता, अंगी न यावी असत्यता सत्यविजयी सर्वदा. आप्तावर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करोनी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागे. ऐसी प्रार्थना करिता आनंद होय समर्था, संतोषोनि तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन, प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मे मंदमती, परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकांत, जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फल भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त चतुर्दशोऽध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. पुढील अध्याय वाचनासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्यापुढे पुढील अध्याय उपस्थित होईल. श्री स्वामी समर्थ.